आम्ही नेहरूंचं गाणं म्हणताना नुसतं गाणं नाही म्हणायचं खोटं खोटं. आम्हाला असं वाटायचं की साक्षात पंडित नेहरू आमच्या बरोबर आले. मी कधीच भेटलो नाही, माझा जन्मच नाही झालेला. पण असं सगळीकडे त्यांनी म्हणजे ते ते मुरले होते या देशामध्ये. या देशाचा इथॉस जो आहे तो त्यांनी उभा केला होता. आणि त्यामुळे त्यांच्या हातात जेव्हा देश एक दरिद्री देश म्हणून आला, चाळीस कोटी लोकसंख्या असलेला, आपण प्रयत्नाने तो एकशे चाळीस पर्यंत नेला, खूप प्रयत्न झाले त्याच्यात, तर ठीक आहे म्हणजे, पण तेव्हा चाळीस कोटी जे होते तो त्यांच्या हातात आलेला देश संपन्न देश नव्हता आजच्या सारखा. तो देश जगामध्ये काय उभा राहणार, त्याला चेहरा काय असणार आहे? एक तर सोव्हिएत युनियनच्या शरणाला जा, नाही तर अमेरिकेच्या शरणाला जा. तिकडे हेनरी किसिंजर वगैरे वाटच बघत होते. मुद्दा असा, नेहरूंनी मध्याचा मार्ग काढला आणि एक अशी मुवमेंट उभी केली जी नंतर सशक्त होऊन दोन्ही सत्तांना, महासत्तांना आव्हान देती झाली. त्यामुळे चीन पहिल्या वेळेला माओने जे साहस केलं ते स्वतःच थांबवलं, त्यानंतर आपल्या विरोधात उभं राहू शकलेलं नाही. नेहरूंच्या नेहरूवियन एक्सटर्नल अफेअर जे धोरण होतं त्यांचं, परराष्ट्र धोरण, ते जोपर्यंत आपण राबवत होतो तोपर्यंत चीनला आवाज नव्हता आपल्या विरुद्ध. ज्या क्षणी नेहरूंना आपण परराष्ट्र धोरणाच्या बाबतीत सोडून दिलं, आपल्याला अमेरिका रोज डोळे दाखवते, रशिया आपल्याला सांगितलेलं न ऐकता पाकिस्तानला विमानं विकते, चीन आपल्या अरुणाचलची तीस गावं घेऊन बसला, नावं घेऊन सुद्धा आपल्याला नावं घेता येत नाहीत त्यांची. आणि त्यांच्या बदल्यात मीडियावाले उगाच वाचून दाखवतात मेलेले चीनी सैनिक, चांग चिंग शुंग, शांग शिंग शुंग. तर मला तर वाटलं की हे कुडाळमध्ये चायनीज दुकानं उघडल्यासारखं वाटलं मला. तिथे तिथे पदार्थांची अशी नाव आहे, तिथे बीजिंग आणि शांघायहून लोक येतील आणि मग ते कुडाळमध्ये. माझे वडील चीनला गेलेले आणि पंधरा दिवसांनी परत आले तर ते म्हणले एक नंबरचा थर्ड क्लास देश. म्हटलं कसं काय, एवढं ते प्रगती झाली. ते म्हणते खायला काय नाही, खायला मला कळेना कोणता पदार्थ आहे. तर म्हटलं चायनीज खाल तुम्हाला तर आवडतं. अरे तिथे चायनीज मिळत नाही म्हणले, ते वेगळंच खातात काहीतरी. आपल्याला पंतप्रधान चायनीज मिळाले, चायनाला माहित नाहीये पण.